असलेले आमच्या सर्वांचे नेते आदरणीय बापूसाहेब आणि सर्व मान्यवर मंचावर उपस्थित असलेले मित्रांनो, ही निवडणूक काल 2-3 दिवस झाला आपण या ठिकाणी पाहतोय. प्रत्येकजण सांगतोय आपल्या सोलापूरची लेक किंवा गावची लेक, ही जी भानगड आहे ती आपण डोक्यात घेऊ नका. पहिल्यांदा सर्वांना हात जोडून विनंती आहे, कारण ही निवडणूक गल्लीतली नाही, जिल्हा परिषदची नाही, कारण देशाची निवडणूक आहे. या ठिकाणी आपल्याला देश घडवायचा आहे. आपण देश कोणाच्या हातात द्यायचा हा आपण विचार करण्याची गोष्ट या ठिकाणी आहे. त्यामुळं आदरणीय नरेंद्रभाईजी मोदी, मी खूप काही या ठिकाणी बोलणार नाही, परंतु गेल्या 10 वर्षामध्ये आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी होत असलेल्या या राजकारभारामध्ये आपण लहानातल्या लहान मुलाला कळतंय, 10 वर्षाच्या अगोदर सोलापूरपासून दिल्लीपर्यंत बॉम्ब फुटत होते. का फुटत होते? कारण त्यामध्ये जी जात्यंध शक्तीना आम्हाला जातीयवादी पक्ष म्हणून हे लोक नावं ठेवतात, परंतु खरे जातीयवादी ते काँग्रेसवालेच आहेत. काल या ठिकाणी एक त्यांची काय तर बैठक झाली किंवा ते का जेवणावळ झालं, त्या ठिकाणी बोलण्यात आलं. मी बापूंसोबत गेलो कारण मला गावासाठी पाणी आणायचं. अहो, तुम्ही नाही आला असता तरी बापूंनी गावासाठी पाणी आणलाच असतं, तुमची काय गरज नव्हती. उलट तुम्ही आमच्यात आल्यामुळं आमचं नुकसान झालं, आमचं सरपंच सीट तुमच्यामुळं पडलं. तुम्ही आला नसता तर काही फरक पडला नसता. परंतु आज या ठिकाणी मी जाहीरपणे सांगतो, तुम्ही आला ते आमचं नुकसान होतं, तुम्ही गेला ते आज फायदा आहे आमचा, नुकसान काही झालेलं नाही आहे. आणि शिंदे साहेबांच्या बद्दल मी बोलण्यावर मोठा नाही, परंतु साहेब तुम्हाला या दक्षिण सोलापूर तालुक्याने मुख्यमंत्री केलं, त्यावेळी मंद्रुपच्या मेन रोडचं उद्घाटन तुम्ही केलं, त्याचं फरशी उद्घाटन आज पण वेशीत आहे. मेन रोड काय तुमच्या हातनं झालं नाही. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री या गावचा मेन रोड करू शकत नाही, परंतु आज आपण पाहतोय सोलापूर विजापूर असेल, सोलापूर अक्कलकोट असेल, सोलापूर मंगळवेढा असेल, सर्व महामार्ग कुणी केले असेल तर या मोदी सरकारनं केलंय. आणि आमच्या आदरणीय ताईसाहेब बोलतात भाजपाने काय केलं, भाजपाने काय केलं म्हणजे तुम्ही 15 वर्षाच्या मध्यचे आमदार आहात, तिथं काय तुम्ही केलात? तुम्ही जर काम केलं असतं तर तुमच्या मातोश्री पडल्या नसता किंवा तुमचे वडील पडले नसते. तुम्ही काम केलं असतं तर तुमचा पराभव झालाच नसता. तुम्ही काम न केल्यामुळेच लोकांनी तुम्हाला नाकारलंय. आज म्हणते आम्ही ते हे करू, विमानतळ आणू, हे मला वाटतं माझं वय 15 होतं तेव्हापासून विमानतळाची व्याख्या मी ऐकत आलेलो आहे. आणि मित्रांनो, ही जी भूलथाप आहे, कुणावर विश्वास ठेवू नका. आपण रामभाऊ सातपुते आपला उमेदवार आहे असं समजू नका. आपले उमेदवार नरेंद्र मोदी साहेब आहेत. आपल्याला देशासाठी मतदान करायचं आहे, कुठल्या एका खासदारासाठी मतदान करायचं नाही आहे. गेल्या 8 दिवसापलीकडं कर्नाटकमध्ये जो विषय झाला, त्या आदरणीय आमच्या भगिनी हिरेमठताईंचं ज्या ठिकाणी खून करण्यात आलं, त्यामध्ये काय झालं, सर्व त्या ठिकाणी काँग्रेसचं सरकार असताना काँग्रेसचे मुख्यमंत्र्यांना म्हणते, त्यांचं स्टेटमेंट आहे का ते चुकून त्यांचं वैयक्तिक दुश्मन. अरे काँग्रेसचा नगरसेवक आहे, तुमच्या त्यांच्या घरातल्या मुलीचं खून होतं आणि तुम्ही असे स्टेटमेंट देता, हे लाजीरवाणी गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही आतंकवाद्याला पाठीशी घालण्याचं काम कोण करत असेल, जातीवाद कोण फैलावत असेल तर ते काँग्रेस पक्ष फैलावत आहे. आणि आज गावामध्ये बापूसाहेब, आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य असेल किंवा आमचे नेते सर्व असेल, या ठिकाणी मी सर्वांच्या समक्ष सांगतो, मंद्रुप गाव भारतीय जनता पार्टीला 2000चा लीड या ठिकाणी दिल्याशिवाय राहणार नाही. मी स्वतः या जबाबदारीने या विषय बोलतोय. आणि आता ज्या ठिकाणी ही सभा होते, हे माझं वार्ड आहे स्वतःचं. या ठिकाणी आता तुमच्या समोर दिसत असेल, सिमेंट कॉन्क्रीटच्या रोड चालू आहेत. जवळपास 90 लाखाचं काम माझ्या एकट्याच्या वार्डात चालू आहे. हे कोणाच्या माध्यमातून झालं आहे? बापूसाहेबांच्या माध्यमातून झालं आहे, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं आहे. आजपर्यंत आमच्या गावामध्ये 10 रुपयाचा निधी कोणी दिलेला नाही. जेवढा निधी आलाय ते मागच्या खासदार असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे जे कोणी नेते असतील त्यांनी दिल्यामुळे मंद्रुपचा विकास झालाय. आम्हाला समोरच्या लोकांना बोलायला काही विषय नाही. त्यांनी फक्त म्हणजे भारतीय जनता पार्टी जातीवादी पक्ष आहे. बापूसाहेब जर जातीवादी केले असते तर आज मला वाटतंय म्हणजे माझी बुद्धी कमी आहे, जवळपास 15 ते 20 कोटीचं काम या मंद्रुप गावामध्ये बापूसाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. विचार करा मित्रांनो, आपण विकासाच्या मागे जायचं का हे रोज उठून आपलं गोलमाल करण्याच्या मागे जायचं, याचा विचार करून मी सर्वांना हात जोडून विनंती करतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये फक्त आणि फक्त कमळ समोरील बटन दाबून आपण भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना विजयी करावं अशी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.